टेव पडी रे तमने आदत पडी कसोटी करवानी तमने टेव पडीव

कसोटी करी तेव पडीव पड रे तमने आदत पडी कसोटी करवानी तमने तेव्हा तारा मती राणी हरी चंद्र राजा ने तारा मती चंद्र राजा ने तारा मती राणी चंद्र राजा ने तारा मती मावे साणा

पांडव ने धोप दिनारी आसरा को ने धोप दिनारी खबर पड़ी कसोटी करवानी तमने तेव पड़ी सबा तपा पछि खबर पडी कसोटी तम पडी तपाईँ मालु टाढा पछि खबर पडी कसोटी पडी ठे पडी रे त पडी कसोटी गरी पडी पढी पडी કસોટી કરવાની તમને તેવ પડી બોલો સદ્ગુરુ દેવ